बातमी येवल्यातून आहे. येवल्यामध्ये NylonManja विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून मांजा सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. 14,000 रुपयांचा NylonManja पोलिसांनी जप्त केला. संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजावर सरकारनं बंदी घातलेली असून ही बंदी जुगारून येवल्यातील काही विक्रेते नायलॉन मांजाची विक्री चोरी छुपे पद्धतीनं करत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून या सर्वांना अटक केलेली आहे आणि मांजा सुद्धा ताब्यात घेतलाय.
आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या आठवड्यातच आम्ही मांजा विक्रेते आणि मांजा वापरणारे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत आवाहन केले होते. त्या अनुषंगाने आज पोलीस ठाण्याचे जे आमचे अंमलदार होते त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे समत पार्क, अमिनानगर, Yeola येथे राहणारे अफसर अन्सार शेख यांच्याकडे 29 मांजाचे रील आम्हाला मिळून आलेले आहेत. त्याची किंमत साधारण 14,500 एवढी आहे. तर त्यांच्यावर आपण पर्यावरण संरक्षण अधिनियमाप्रमाणे कारवाई करत आहोत. पुढील तपास चालू आहे.